म्हणे ग मी बाबा.
बाप म्हणे ग मी बाबा.
बाप म्हणे ग मी बाबा.
बाप म्हणे ग मी बाबा.
मी तर लावीन पैशाचं मापन माझ्या ताईचं लगीन. मी तर लावीन पैशाचं मापन माझ्या ताईचं लगीन. अलवर हडी.
कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन. अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन.
माय म्हणे ग मी माय.
माय म्हणे ग मी माया.
माय म्हणे ग मी माय.
माय म्हणे ग मी माया.
फिरून फिरून दुखती पायन माझ्या ताईचं लगीन. फिरून फिरून दुखती पायन माझ्या ताईचं लगीन.
अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन. अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन.
काकू म्हणे ग मी काकू.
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 कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या ताईचं लगीन. कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या ताईचं लगीन.
अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन. अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन.
चुलता म्हणे ग मी चुलता.
भाऊ माहितीये का तुला चुलता काय म्हणे?
हो.
चुलत्याचं लय न्यारं काम असतं.
कसं असतं बरं?
चुलता काय म्हणे माहितीये का तुला?
हा.
चुलता म्हणे, आज आपल्या पुतणीचं लग्न आहे.
हो, हो.
आज गावातलं कोणी रिकामं राहिलं नाही पाहिजे.
नाही.
आज हयगय नाही करायची.
हयगय नाही करायची.
हा.
चुलता.
आता ऐकतो का?
हा.
ऐकून घे भाऊ रे.
बर, बर, बर.
चुलत्यानं हयगय नाही केली भाऊ.
नाही.
गावातले असे 5-25 जण काढले.
हो.
आणि नेले देशी दारूच्या दुकानावर.
अरे, अरे, अरे.
हा.
हा.
आणि तुला माहिती मग काय झालं?
काय झालं?
एक म्हणता अर्धी, अर्धी म्हणता एक, एक म्हणता दोन.
हो.
असे फुल झाले सगळे.
सगळे.
आणि मग त्याला मंडप सुचतो का भाऊ?
नाही, नाही.
मग ते गावाच्या बाहेरच राहिले पांढरी.
चुलता म्हणे ग मी चुलता.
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 दारू पिऊन पडला उलतान माया ताईचं लगीन. दारू पिऊन पडला उलतान माया लगीन.
अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन. अलवर हरी कोणा कोणाला माझ्या ताईचं लगीन.
मावशी म्हणे गा मी मावशी.
भाऊ, तुला मावशीची नाही कला माहित अजून.
नाही.
मावशी लय नवरीची कलाकार.
हो.
मावशी म्हणे बहिणीच्या पोरीचं लगीन आहे.
हो ना, हो ना.
हळूहळू चालू द्या. बहिणीच्या पोरीचं लगीन आहे.
हो.
मी जर लवकर जाईन, हा, तर हे काम कर, ते काम कर, पोटाचं भगुन होऊन जाईल.
भगुन होऊन जाईल.
मावशी लय हुशार.
मावशी लय हुशार.
बरोबर लग्नाच्या दिवशी आली.
मावशी म्हणे गा मी मावशी.
मावशी म्हणे ग मी मावशी.
मावशी म्हणे गा मी मावशी.
मावशी म्हणे ग मी मावशी.
मी येईन लग्नाच्या दिवशी न माझ्या ताईचं लगीन. मी येईन लग्नाच्या दिवशी न माझ्या ताईचं लगीन.
आलं वराड कोणा कोणानं माझ्या ताईचं लगीन. वराड कोणा कोणानं माझ्या ताईचं लगीन.
मामा म्हणे गा मी मामा.
मामा, ऐक रे भाऊ, मामाचं काम लय अवघड दादा.
हो.
मामा काय म्हणे माहितीये का?
काय म्हणे?
मामा म्हणे, आता इकडं भाचीचं लग्न धरलं.
हा. हो, हो.
मग काय झालं माहितीये का?
काय झालं?
पोरीचा बाप गेला आपला मेहनतून 50-50 हजार आले म्हणे बुवा.
हो, हो.
लग्नाची अडचण भागून घेऊ.
हा.
पण मामा लय कलाकार.
हा.
मामा म्हणे, काय दाजीराव, जर तुम्हाला मागच्या महिन्यात सांगितलं असतं राव, 50 नाही 1 लाख दिले असते.
हा. हो. हो ना.
पण काय आता तुम्ही कामाला आपल्या विहिरीचा सौदा केला म्हणे.
हा.